आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. BSC the textile mall बक्षीस योजनेचे शेवटचे दोनच दिवस, 26 रोजी रक्तदान शिबिर. BSC the textile mall आपल्या ग्राहकांसाठी घेऊन आलेल्या ड्रॉ आमचा बक्षीस तुमचे या योजनेचे आता फक्त शेवटचे दोनच दिवस शिल्लक आहेत. दिनांक 26 जानेवारी रोजी या योजनेचा शेवटचा दिवस असेल. त्याप्रमाणे 26 रोजी सकाळी BSC the textile mall यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये नागरिकांनी सहभागी होऊन शिबिर यशस्वी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. प्रजासत्ताक दिनाची तयारी पूर्णत्वास. देशभरात अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिन रविवार दिनांक 26 रोजी साजरा करण्यात येणार आहे. बेळगाव शहरातही प्रजासत्ताक दिनाच्या तयारीने वेग घेतला असून आता तयारी पूर्णत्वास गेली आहे. यंदा 75वा प्रजासत्ताक दिन असल्याने विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. दरम्यान यानिमित्त तिरंगी झेंडे, केशरी, पांढऱ्या व हिरव्या रंगाचे बिल्ले, हातात घालण्यासाठी कापडी बँड, प्लॅस्टिकच्या तिरंगी माळा व अन्य साहित्य बाजारपेठेत दाखल झाले आहे. विशेषतः लहान मुलांना आकर्षित करणारे विविध तिरंगी साहित्य बाजारपेठेत दाखल झाले आहे. 10 रुपयांपासून 100 रुपयांपर्यंत या साहित्याची विक्री सुरू आहे. यामध्ये लहान आकाराच्या झेंड्यापासून मोठ्या आकाराच्या झेंड्यांचा समावेश आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाची पूर्वतयारी पूर्णत्वास गेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासह विविध सरकारी कार्यालयांवर विद्युत रोषणाईसाठी तयारी करण्यात आली असून शहरातील कित्तूर चन्नम्मा चौक, धर्मवीर संभाजी चौक, संगोळी रायण्णा चौक, अशोक चौक, बसवेश्वर चौक आदींसह प्रमुख चौकात विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.
विद्याप्रसारक मंडळातर्फे 28 रोजी भव्य शोभायात्रा, प्रसिद्ध गायिका बेला शेंडे उपस्थित राहणार. डॉक्टर SPM road येथील विद्याप्रसारक शिक्षण मंडळ 55व्या वर्षात पदार्पण करीत आहे. यानिमित्त दिनांक 28 रोजी भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले असून प्रसिद्ध गायिका बेला शेंडे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना गुणात्मक शिक्षण मिळावे यासाठी बेळगाव शहराचे पहिले नगराध्यक्ष कैलासवासी गजाननराव भातकांडे यांनी 1971मध्ये विद्याप्रसारक शिक्षण मंडळाची स्थापना केली होती. तसेच मंडळाच्या माध्यमातून गजाननराव भातकांडे इंग्रजी माध्यम शाळेची यशस्वीरित्या वाटचाल सुरू आहे. विद्यार्थ्यांना गुणात्मक शिक्षण देण्याबरोबरच क्रीडा क्षेत्रातही या शाळेतील विद्यार्थी अग्रेसर आहेत. तसेच शाळेत शिक्षण घेतलेल्या अनेक विद्यार्थ्यांनी क्षेत्रात कौतुकास्पद कामगिरी केली आहे, अशी माहिती शाळेचे अध्यक्ष मिलिंद भातकांडे यांनी दिली.
नमस्कार. विद्याप्रसारक मंडळाच्या गजाननराव भातकांडे माध्यम शाळेला 55 वर्ष पूर्ण झाले. या निमित्ताने भव्य शोभायात्रेचे आयोजन आम्ही 28 जानेवारीला करत आहोत. तरी सर्व पालक, हितचिंतक, विद्यार्थी व माजी विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे अशी मी नम्र विनंती करत आहोत. धन्यवाद.
राष्ट्रीय मतदार दिवस साजरा. मतदान करताना कोणत्याही प्रलोभनांना बळी न पडता जाती धर्म विसरून आपला मतदानाचा अधिकार बजावणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे, असे प्रतिपादन प्रधान जिल्हा आणि सत्र न्यायाधीश TN Inavalli यांनी केले. जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या वतीने कुमार गंधर्व रंगमंदिरात आज आयोजित 15व्या राष्ट्रीय मतदार दिनाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन करताना ते बोलत होते. मतदान हा संविधानाने दिलेला मौल्यवान अधिकार आहे. या अधिकाराचा उपयोग करणे हे प्रत्येक पात्र नागरिकाचे कर्तव्य आहे, असे मत त्यांनी नमूद केले. यावेळी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी देखील मतदारांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला अप्पर जिल्हाधिकारी विनयकुमार होनकेरी, महापालिका आयुक्त बी शुभा, वरिष्ठ अधिकारी गीता कौलगी, जिल्हा पंचायत योजना संचालक रवी बंगारप्पनवर, महापालिका उपायुक्त उदयकुमार तळवार, रेश्मा ताळीकोटी, पदवीपूर्व शिक्षण खात्याचे उपसंचालक कांबळे आणि विविध खात्यांचे अधिकारी उपस्थित होते. या निमित्ताने मतदार जागृती फेरी देखील काढण्यात आली. भारत विकास परिषदेच्या वतीने राष्ट्रीय बालिका दिन उत्साहात साजरा. भारत विकास परिषदेच्या वतीने राष्ट्रीय बालिका दिन शुक्रवारी बालिका आदर्श विद्यालयात उत्साहात साजरा करण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर रुचा नाईक आणि कीर्ती चिंचणीकर उपस्थित होत्या. प्रारंभी अक्षता मोरे यांनी संपूर्ण वंदे मातरम प्रस्तुत केले. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून भारतमाता आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. परिषदेचे अध्यक्ष विनायक मोरे यांनी स्वागत व प्रास्ताविक भाषण केले. सुखद देशपांडे यांनी अतिथींचा परिचय करून दिला. प्रांत अध्यक्ष स्वाती घोडेकर यांनी राष्ट्रीय बालिका दिन आयोजनाचा उद्देश सांगितला. सदोष सायलेन्सरच्या 54 दुचाकी जप्त.
शहरातून धूम स्टाईलने जाणाऱ्या फक्त रॉयल एनफिल्डच्या 54 दुचाकी रहदारी पोलिसांनी जप्त केल्या. ठाण्यात नवीन सायलेन्सर आणून तो बदलल्यानंतर त्यांना सोडून देण्यात आले. 40 जणांनी सायलेन्सर बदलण्यासह 500 रुपयांचा दंड भरून दुचाकी सोडवून नेल्या, तर उर्वरित 14 दुचाकी अद्याप ठाण्यातच उपलब्ध असल्याचे सांगण्यात आले. शहरातून कर्णकर्कश आवाज करत पळणाऱ्या दुचाकींची संख्या वाढत आहे. त्यात रॉयल एनफिल्डच्या दुचाकींची संख्या अधिक आहे. मोठा आवाज करत स्टाईल मारणाऱ्यांची संख्या वाढत आहे. याची दखल घेऊन शुक्रवारी रहदारी दक्षिण व उत्तर विभाग पोलिसांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली. कर्ज वसुलीसाठी बाळंतिणीला घराबाहेर काढले. फायनान्स कंपनीकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड करण्यास असमर्थ ठरलेल्या तारिहाळमधील एका शेतकऱ्याचे घर जप्त करण्यात आले. हा प्रकार शुक्रवारी घडला. यावेळी चक्क ओल्या बाळंतिणीला अर्भकासह बाहेर काढण्यात आल्याने संताप व्यक्त करण्यात येत आहे. तारिहाळमधील गणपती रामचंद्र लोहार यांनी घर बांधकामासाठी एका फायनान्स कंपनीकडून 5 लाखांचे कर्ज घेतले होते. सलग 3 वर्षे त्यांनी हप्ते भरले, परंतु वृद्ध आईचे आजारपण आणि मुलीच्या बाळंतपणामुळे 6 महिन्यापासून हप्ते थकले होते. यामुळे फायनान्स कंपनीने न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाच्या आदेशानुसार पोलीस आणि वकिलांच्या उपस्थितीत घरावर जप्ती आणण्यात आली. यामुळे बाळंतपणासाठी आलेली मुलगी, तिचा नवजात शिशु व त्यांचे सर्व कुटुंब रस्त्यावर आले. बाजूला असलेल्या शेडमध्ये त्यांना आसरा घ्यावा लागला. या प्रकारामुळे संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत.